तसेच उद्धव ठाकरे यांनी नागरिकांना मतदान केल्याशिवाय घरी न जाण्याचं आवाहन केलेलं आहे. आज 20 तारीख आहे. आपण अशा वेळेला भेटतोय की महाराष्ट्राच्या मतदानाचा शेवटचा टप्पा पुढच्या 1-1.5 तासामध्ये थांबणार आहे. मी सकाळपासून विविध भागांची माहिती घेत आहे. मतदारांमध्ये खूप उत्साह आहे. निवडणूक आयोगाकडून प्रत्येकाला 10-10, 15 मेसेज जात आहेत की मतदान करा म्हणून. त्याप्रमाणे मतदार उतरलेले दिसत आहेत. खूप गर्दी दिसत आहे, पण निवडणूक आयोग हा पक्षपातीपणा करतोय असं स्पष्ट दिसतंय, अशी भूमिका उद्धव ठाकरे यांनी मांडली आहे. मतदारांमध्ये उत्साह आहे, पण निवडणूक आयोगाचे तथाकथित प्रतिनिधी हे मतदान केंद्रात बसलेले आहेत. त्यांच्याकडून खूप दिरंगाई केली जात आहे. विशिष्ट वस्त्यांच्या ठिकाणी नावे 2 ते 3 वेळा तपासली जात आहेत. एकतर ज्येष्ठ मतदारांना आजच्या या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खूप त्रास झालेला आहे. इतरही मतदारांना त्रास झाला आहे. त्यातही महिलासुद्धा आहेत. कुठे कसली सोय नाही, पिण्याचं पाणी नाही, तरी देखील मतदार रांगा लावून उभे आहेत. हे रांगा लावून उभे असलेले मतदार जेव्हा आतमध्ये जातात तेव्हा त्यांना खूप वेळ लागतोय, असा दावा उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे.
संपूर्ण दिवसभर सकाळपासून मी विविध क्षेत्रातून माहिती घेतो आहे. मतदारांमध्ये उत्साह खूप आहे. निवडणूक आयोगाकडनं प्रत्येकाला 10-10, 12-12, 15-15 मेसेज जात आहेत, मतदान करा, मतदान करा, मतदान करा. त्याप्रमाणे मतदार हे उतरलेले दिसत आहेत, खूप गर्दी दिसते. परंतु निवडणूक आयोग हा पक्षपातीपणा करतोय असं स्पष्ट दिसतोय. मतदारांमध्ये उत्साह आहे, पण निवडणूक आयोगाचे जे तथाकथित प्रतिनिधी मतदान केंद्रात बसलेत त्यांच्याकडनं खूप दिरंगाई केली जाते. विशिष्ट वस्त्या तिथे नावं दोनदा, तीनदा, चारदा तपासली जात आहेत. एकतर मतदार जे ज्येष्ठ मतदार आहेत त्यांना खूप त्रास झालेला आहे आजच्या या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, आणि इतरही मतदारांना, मग त्याच्यामध्ये महिला सुद्धा आहेत. कुठे कसलीही सोय ठेवलेली नाही, पिण्याचं पाणी नाही, काही नाही, काही नाही, तरी देखील मतदार रांगा लावून उभे आहेत. आणि हे रांगा लावून उभे असलेले मतदार जेव्हा आतमध्ये जातात तेव्हा त्यांना खूप वेळ लागतोय. आणि मला असं वाटतं मोदी सरकार त्यांच्या पराभवाच्या भीतीने निवडणूक आयोगाचा वापर, मी मुद्दामून सांगतो की घरगड्यासारखा करतोय, पक्षपातीपणा करतो आहे. दप्तर दिरंगाई ज्याला म्हणतात तशी दिरंगाई ही मतं नोंदवताना केली जाते. याच्याबद्दल मी तमाम नागरिकांना आवाहन करतोय की आता थोडा वेळ जरी राहिला असला तरी तुमच्या मतदानाच्या अधिकारापासून वंचित राहू नका. आपण मतदान केंद्रामध्ये जाऊन उभे राहा आणि जे निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी आहेत त्यांना आज किती वाजले, अगदी पहाटे 5-6 जरी वाजले तरी सोडू नका. तुमचं मतदानाचा हक्क बजावल्याशिवाय बाहेर पडू नका. आणि आपल्या माध्यमातून मी पोलिंग एजंटना पण सांगतोय, निवडणुकीला जे मतदार जात आहेत मतदानासाठी त्यांनाही सांगतोय की अशी कुठल्याही मतदान क्षेत्रामध्ये जी केंद्र आहेत जिथे तुम्हाला मुद्दामून उशीर केला जातोय त्याची नोंद ताबडतोब तिथल्या शिवसेना शाखेत करा की जेणेकरून, आणि जसं आपण मतदानाला गेल्यानंतर आपला एक तो ID बघितला जातो, तसं मी तर म्हणेन त्या निवडणूक प्रतिनिधींची नावं सुद्धा तुम्ही विचारा की जेणेकरून उद्या आपल्याला त्यांच्याबद्दल न्यायालयात दाद मागता येईल. आणि उद्या ही माझ्याकडे सगळी नावं आलीच सगळी, तर मी तर म्हणेन की प्रेस घेऊन त्यांची नावानिशी स्थळानिशी मी माहितीच जाहीर करून टाकेन. तर पुन्हा एकदा नागरिकांना सांगतोय की कृपा करून हा जो सगळा डाव आहे मोदी सरकारचा की जेणेकरून तुम्ही मतदानाला उतरू नये, त्यांच्या विरोधातलं मतदान कमी कसं होईल ते बघतायत, आणि त्या डावाला बळी न पडता तुम्ही जाऊन मतदान केंद्रामध्ये उभे राहा. कोणत्याही परिस्थितीत जी लोक तिथे उभी असतील त्यांना मतदान पूर्ण केल्याशिवाय मतदान बंद होऊ शकत नाही. अगदी पहाटेचे 5 वाजले, मी तर म्हणतो मुद्दामून वाजवाच, ज्यांना जे तिकडे निवडणूक अधिकारी किंवा प्रतिनिधी तिथे तुम्हाला विलंब लावतायत, कारण नसताना तुम्हाला छळतायत, तुमचे ID, तुमची नावं, तुमचं सगळं ओळखपत्र ह्याच्यावरनं जो काही वेळ काढतायत ते तुमचं मतदान केल्याशिवाय त्यांना मतदान केंद्राच्या बाहेर पडू देऊ नका.
तुम्ही विशिष्ट विशिष्ट वस्त्यांचा उल्लेख केला, कोणत्या वस्त्या?
आहे जिथे जिथे अगदी स्पष्ट बोलायचं झालं तर जिथे आम्हाला मतदान अधिक होतं त्या भागामध्ये हे आम्हाला तक्रारी मिळतात.
कुठं कोणत्या वस्त्यामध्ये जास्त?
अनेक वस्त्या आहेत, त्या वस्त्यांची नावं आली आज माझ्याकडे तर मी उद्या प्रेसमध्ये जाहीर करेन. आणि म्हणून सांगतोय की तिथे मतदान केंद्रात जे निवडणूक प्रतिनिधी आहेत त्यांची सुद्धा नावं विचारा, कारण तो आपला अधिकार आहे. जेव्हा ते आपले इलेक्शन ID विचारतात तेव्हा त्यांची सुद्धा ID तुम्ही विचारली पाहिजेत आणि त्यांची नावं नोंदवा, निवडणूक केंद्र सांगा की जेणेकरून उद्या कोर्टात जाता येईल, तक्रार करता येईल. आणि उद्या मी तर ही यादी जाहीरच करेन.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.